तीन वर्ष दुष्काळाने हैराण झालेल्या शेतकऱ्यांचा राष्ट्रीयकृत बँकांकडूनही अद्यापही छळ करणं सुरूच आहे. सुरुवातीला पीक कर्ज, नंतर पुनर्गठन आणि आता पीक विम्याचे आलेले पैसे देण्यास बँका टाळाटाळ करत आहेत. विशेष म्हणजे पीक कर्जाचे पैसे या पीक विम्यातून कापून घेण्याचा प्रकार परभणीच्या पाथरी येथील एस बी आय बँकेने केल्याने दहा गावातील संतप्त शेतकऱ्यांनी बँकेत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. परभणीच्या पाथरी तालुक्यासाठी पीक विम्याची मोठ्या प्रमाणावर रक्कम बँकेत जमा झाली, मात्र ती अद्यापही या शेतकऱ्यांना मिळाली नाही. बँकेत शेतकरी वारंवार चकरा मारत आहेत, मात्र बँकेकडून त्यांना अजूनही पैसे मात्र देण्यात आले नसून या शेतकऱ्यांनी काढलेले पीक कर्ज या रकमेतून पाथरीच्या स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेच्या शाखेने कापून घेतल्याने शेतकरी संतप्त झाले असून हे पैसे मिळावेत म्हणून हजारो शेतकऱ्यांनी बँकेत ठिय्या आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार या आंदोलन कार्यकर्त्यांनी व्यक्त केला असून आम्ही कपात केलेल्या रक्कम आर बी आयच्या निर्देशानुसार असल्याचे बँक व्यवस्थापक एन एन महाकाळे यांनी सांगितले आहे.
तर आमचं आंदोलन इथं हे म्हणजे खरं म्हणजे आंदोलन आणि आंदोलनाचा हा विषयच नाही. जे काही जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांचं पीक म्हणजे नुक दुष्काळामध्ये नुकसान झालेलं आहे, ह्या शेतकऱ्यांचा पीक विमा ह्या बँकेमध्ये कर्जातून उतरलेला होता आणि तो पीक विमा घेतलेला असताना तो शेतकऱ्याला पीक विमा मंजूर झालेला आहे. गेल्या पाच सहा महिन्यापासून शेतकरी चकरा मारतायत आणि चकरा मारीत असल्यानं तरी मॅनेजर साहेब तो पीक विमा द्यायला तयार नाही. ते काय म्हणायला लागलेत की पीक विमा आम्हाला कर्जामध्ये वळती करायचा आहे, अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे. आणि आमचं म्हणणं आहे की शेती निगडीत असणाऱ्या कर्जाला महाराष्ट्र सरकारच्या जे काही मंत्रिमंडळाची बैठक झाली, राज्यपालांच्या सहीनं आधी आदेश निघाला आणि त्याच्यामध्ये सक्तपणानं सांगितलं आहे की शेती निगडीत कर्जाला वसुली द्या, वसुलीला स्थगिती द्या आणि शेत स्थगिती देऊन शेतकऱ्यांच्या गतवर्षीच्या पीक कर्जाचं पुनर्गठन करा, अशा पद्धतीचे आदेश असताना हे कर्ज कपात करण्याचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. म्हणून आम्ही यांना आठ तारखेला पत्र दिलं होतं की शेतकऱ्यांना अत्यंत गरज आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, म्हणून शेतकऱ्याची पीक विम्याची रक्कम तात्काळ तुम्ही वाटप करा, नसता चौदा तारखेला आम्ही इथं बँकेत आल्याच्या नंतर आम्ही पीक विम्याची रक्कम घेतल्याशिवाय परत जाणार नाहीत, अशा पद्धतीचं पत्र आम्ही आठ तारखेला दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आज हे खरं म्हणजे आंदोलन पीक विम्यासाठी करावं लागलं.
मागच्या वर्षी जो शेतकऱ्याच्या पीक कर्जामधून जो विमा कपात केलेला आहे तो विमा मंजूर झाला. शेतकऱ्याचं तीन वर्षापासून जे दुष्काळात नुकसान झालं, विमा मंजूर झाला आणि शेतकऱ्यांना तो विमा बँकेने देणं अनिवार्य आहे. तो विमा शासनाचा आदेश आहे. कुठलंही कर्जात कर्ज विमा किंवा दुष्काळाची दुष्काळाची जी काही नुकसान भरपाई ह्याच्यामधून विमा कपात करू नका असे शासनाचे आदेश असताना सुद्धा ते विमा कपा विमा कर्जामध्ये वळता करत आहेत. शेतकऱ्याची कुठलीही त्यांनी परमिशन घेतलेली नाही. शेतकऱ्याच्या जर पीक कर्जाचं पुनर्गठन करायचं असेल तर शेतकऱ्याकडून त्यांनी परमिशन घेतली, ज्या शेतकऱ्याने अर्ज दिला नाही त्याचं पुनर्गठन सुद्धा यांनी केलं नाही.
शेतकऱ्यांचा जो विमा पीक विमा मिळालेला आहे तो पीक विमा ज्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जामध्ये आणि ज्या क ज्या शेतकऱ्यांचे पीक कर्जाचे पुनर्गठन झालेले आहे त्या कर त्या खात्यामध्ये आम्ही जमा केलेले आहे सतरा जुलैला. आणि हे आम्ही आर बी आयच्या इन्स्ट्रक्शननुसार आणि <clears throat> निर्देशानुसार आणि एस एल बी सीच्या परिपत्रकानुसार आम्ही हे जमा केलेले आहे. त्याच्यामुळे हे जे सब आंदोलन आहे हे असं वाजवी वाटत नाही. शेतकरी झालेले आहे, सर्व शेतकरी झालेले असून सर्व शेतकऱ्यांना आम्ही पुनर्गठन म्हणजे पीक कर्जसुद्धा दिलेलं आहे. म्हणजे जुनं जुनं पीक कर्ज ज्या पुनर्गठन पुनर्गठन करून आम्ही कलेक्टरसोबत आम्ही चर्चा केलेली आहे. सब डेप्टी कलेक्टरसोबत तशा हे केलेले अठरा आठ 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 तारखेला आमचे ते हे झालेले आहे.